राज्यातील बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांच्या कांद्याला अवघा 500 ते 900 रुपये इतका निश्चयांकी दर मिळत आहे. शेतकऱ्यांच्या कांद्याला 2,500पेक्षा अधिक उत्पादन खर्च असताना मिळणाऱ्या या दरातून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही भरून निघत नाही. या शेतकऱ्यांच्या कांद्याचं विक्रीतून जे मोठं आर्थिक नुकसान होत आहे ते थांबवण्यासाठी केंद्र सरकारने अतितातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे. सरकारने 3 लाख टन बफर स्टॉक कांदा करण्याचं ठरवलं आहे. त्यामध्ये नाफेड NCCFचा जो काही कांदा खरेदीचा बफर स्टॉकची आता सुरुवात होणार आहे, त्यामध्ये 1.5 लाख टन नाफेड व 1.5 लाख टन NCCF या दोन संस्थांकडून खरेदी केली जाणार आहे. परंतु आता मे महिना उजाडला तरी प्रत्यक्षात कुठल्याही प्रकारे नाफेडचा बफर स्टॉकची खरेदी सुरू झालेली नाही आणि ही खरेदी आता जर करायची असेल तर ती अति तातडीने सुरुवात करून थेट राज्यातील बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांचा कांदा लिलावाद्वारे घ्यावा, जेणेकरून स्पर्धात्मक परिस्थिती निर्माण होऊन शेतकऱ्यांना अधिकचा दर मिळेल आणि आता जे कांदा विक्रीतून नुकसान होते ते थांबण्यास कुठंतरी मदत होईल. केंद्र सरकारने आता जे कांद्याचं विक्रीतून शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे त्याचा दरातील फरक म्हणून किमान 1000 रुपये प्रति क्विंटल ही अतितातडीची मदत जाहीर करावी आणि नाफेड आणि NCCFकडून बफर स्टॉकसाठी जो कांदा खरेदी केला जाणार आहे याची तातडीने सुरुवात करून याच्यामध्ये पारदर्शकता ठेवावी. मागील 4-5 वर्षामध्ये जो काही गैरव्यवहार झाला तो आता होऊ देऊ नये याची दक्षता काळजी सरकारने घ्यावी. आणि नाफेडचे जे चेअरमन आहे जेठालाल अहिर यांनी मागच्या वेळेस प्रत्यक्ष ही पाहणी करून याच्यामध्ये जी अनियमितता आणि आर्थिक गैरव्यवहार आहे याची स्पष्टता आणि याची वाच्यता केलेली होती. येणाऱ्या काळामध्ये आता जे नाफेडची अति तातडीने NCCFची जी खरेदी होणार आहे ही संपूर्णपणे पारदर्शकपणे व्हावी, बाजार समित्यांमध्ये थेट ही खरेदी व्हावी अशी मागणी आम्ही महाराष्ट्र कांदा संघटनेकडून करत आहोत. ही खरेदी तत्काळ सुरू झाली नाही आणि 1000 रुपयाचं प्रति क्विंटल शेतकऱ्यांना दरातील फरक दिला नाही तर लोकशाही पद्धतीने महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून राज्यभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल याची नोंद सरकारने घ्यावी.